रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच बेंगलोर इंदोर मंडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे नऊशे एक्क्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा एक हजार सातशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. अबोना येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सातशे पन्नास ते दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार चारशे पन्नास ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात गोल्टी खात पाचशे रुपयापासून एक हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी गोल्डा सातशे रुपयापासून एक हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल पन्नास हजार एकशे पंच्याहत्तर गोण्यांची आवक आली होती. पाच दहा टक्के सुपर क्वालिटीचे कांद्याचे भाव पाहूयात. एक दोन लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांदे विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नव्वद टक्के ॲव्हरेज क्वालिटी माल एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर इंदोर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर रोक लोकल माल एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.